नमस्कार. रात्रीच पालक विकत घेतला आणि निवडून पण ठेवला. आता सकाळी उठून हा पालक मी एकदा स्वच्छ धुवून घेते आणि याचे मी आज बनवत आहे पराठे. तर पालकचे पराठे बनवण्यासाठी हा स्वच्छ धुवून घेतलेला पालक जो आहे तो मी ते थोडा थोडा करून चिरून घेते आणि लगेच तो मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करणार आहे, कारण मला या पालकाची बनवायची आहे प्युरी. तर एक मोठा मिक्सरचं भांडं घेतलं. ह्या पूर्ण ह्या ज्या आहे ना त्या दोन जुड्या होत्या पालकाच्या, तर पूर्ण दोन जुड्या मी वापरल्या होत्या पराठे बनवण्यासाठी. तर आता पालकाची भाजी खायचं म्हटलं की सगळ्यांनाच कंटाळा येतो, म्हणून असं काहीतरी बनवून पालक हा सगळ्यांच्या पोटात आपल्याला घालावा लागतो. तर असा हा माझा सगळा पालक इथे चिरून झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घातल्या होत्या हिरव्या मिरच्या. आता मी म्हणजे घरातल्या सर्वच मेंबरसाठी हे बनवते, त्यामुळं थोडंसं तिखटच बनवणार आहे. त्यानंतर त्यात थोडासा लसूण, ओवा, जिरा घालून हे पूर्ण मिश्रण जे आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेणार. थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर पण मी धुवून घातली होती. तर आता ही कोथिंबीर मी चाकूने चिरून घेते आणि याची चांगली मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. आता इथे माझी पालकची प्युरी बनवून रेडी आहे. ती मी पीठ भिजवायच्या परातीमध्ये ओतून घेतली आणि थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून यात मी ते पाणी टाकलं होतं. आता यात थोडं तांद सॉरी बेसन पीठ घेतलं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही तांदळाचं, ज्वारीचं, बाजरीचं सगळे पीठ इथे वापरू शकता. मी बेसन पीठ वापरलं होतं आणि त्यानंतर गव्हाचं पीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि या प्युरीमध्ये जेवढं पीठ मावेल ना तितकंच पीठ भिजवायचं. आता ह्या ह्या पॉईंटला मला वाटत होतं की बॅटर अजून खूप पतला आहे, थोडंसं त्यात पीठ मावू शकतं, म्हणून मी अजून थोडंसं शिल्लक पीठ इथे घेतलं. आणि इथे आज माझ्याकडून थोडीशी चूक झाली की ते पीठ घेताना माझ्याकडून थोडंसं जास्त झालं होतं, तर मला एक थे घोटभर पाणी मला इथे वापरावं लागलं, कारण हे कोरडं पीठ जे ते उंड्यामध्ये असं मळल्याच जात नव्हतं, असं त्याचं प्रॉपर असा डो बनवत नव्हता. आपल्याला जास्त हार्ड हार्ड पण याचा डो बनवायचा नाही आहे, सॉफ्टच डो बनवायचा होता. त्यामुळं मग थोडंसं एक घोटभर पाणी मी पाण्याचा हात लावला आणि हा पिठाचा उंडा जो आहे तो चांगला असा मऊसूद मळून घेतला. आता माझा हा पिठाचा उंडा मळून झालेला आहे. तुम्ही असं करू नका, जेवढं पालकची प्युरी असते ना आपली त्यामध्येच हा हे पीठ भिजवायचा प्रयत्न करा. त्यानंतर आता याला मी तेल लावून घेते. तेल लावून एक चार ते पाच मिनटं हा उंडा जो आहे तो मी चांगला मळू मळू घेतला आणि आता पंधरा मिनटं मी हा उंडा जो आहे तो रेस्टिंगसाठी ठेवून देते.
आता हा उंडा मळून झाल्यानंतर झाकण ठेवून आता हे पंधरा मिनटं उंडा रेस्ट होईल. आता पंधरा मिनटानंतर लगेच मी हे लाटायला घेतले. तर आपण जशी नॉर्मल पोळी लाटतो ना तसंच मी हे पराठे लाटून घेतले. थोडंसं आतमध्ये तेल लावून थोडी कोरड्या पिठाची पीठ त्यात भुरभुरलं आणि पतला असा हा पालकचा पराठा जो आहे तो मी लाटून घेतला. त्याला तेल लावलं आणि तव्याला पण थोडंसं तेल लावलं. आता आलटून पालटून हा पालकचा पराठा जो आहे तो मी भाजून घेणार आहे. बघा किती छान कलर आला आहे ह्या पालकच्या पराठ्याला. बघता क्षणी हा पराठा जो आहे तो खाव वाटतो आणि लेकरं पण खायचा कंटाळा करत नाही. पालक जरी असला तरी आवडीने खाता. तर असे हे एक सगळे पा पराठे जे आहेत ते मी एकामागून एक भाजून घेते. थोडंसं तेल एक्स्ट्रा लाव लावलं की मग हा पराठा जो आहे तो छान असा खुरपूस आपल्या भाजला जातो. नॉर्मल पोळीपेक्षा पराठ्याला थोडंसं जास्तच तेल लागतं. तर असे हे एकामागून एक असे पतले मी हे पराठे सगळे भाजून घेते. चला तर मग तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतायत ते. तर माझे पालकचे पराठे बनवून रेडी आहे. तुम्ही हे पराठे नाश्त्यामध्ये पण करू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. सॉससोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा कढीसोबत तुम्ही हे पराठे सर्व करू शकता. खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा नक्की तुम्ही हे पालकाचे पराठे बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुमचे परा पालकाचे पराठे कसे झाले होते ते. आणि आता मी इथे सगळे पराठे जे ते माझे शेकून घेते, भाजून घेते आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.